कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
आज या ठिकाणी राहुरी फॅक्टरीमध्ये आमचे मित्र बाळासाहेब पडागळे यांनी या बैठकीचं आयोजन केलं होतं आणि त्यासाठी प्रमुख उपस्थिती आमचे मित्र विलास नाना साळवे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आजची ही बैठक पार पडली. आज या ठिकाणी या बैठकीला राहुरी फॅक्टरीतील प्रत्येक कानाकोपऱ्यातून इथे मतदार आणि आमच्यावरती प्रेम करणारे लोक इथे हजर आहेत. उदाहरणार्थ प्रसादनगर असेल, राहुरी फॅक्टरी कॉलनी असेल, अंबिकानगर असेल, शेटेवाडी असेल, गुंजाळवाडी असेल आणि इकडे म्हसे कॉलनी असेल, देवळाली बंगला असेल, तर या सगळ्या आजूबाजूच्या परिसरातून आवर्जून इथे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि त्यांनी या ठिकाणी अशी एक भूमिका घेतली की राहुरी फॅक्टरीचा उमेदवार आपण दिला पाहिजे की जो त्याच्यामध्ये म मताची कुठल्याही प्रकारे विभागणी न होता देवळालीमध्ये जे काही तीन उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये मतांची विभागणी होऊन राहुरी फॅक्टरीचा उमेदवार हा निवडून येईल. राहिला प्रश्न आपण जो विचारला की माझं बालपण सगळं राहुरी फॅक्टरीतील कॉलनीमध्ये चाळ नंबर तेरा खोली नंबर सातमध्ये तिथे गेले. आम्ही सगळेजण तिथे कॉलनीमध्येच राहत होतो, परंतु आताची परिस्थिती पाहता तिथे खूप भयान परिस्थिती आहे. कारखाना बंद पडल्यामुळे अनेक कामगारावर उपासमारीची वेळ आली, काहींचा उपचार थांबला, काहींना त्यांचे पैसे देणे मिळाले नाहीत, काही आमच्या महिला भगिनींना तिथे त्याचा आर्थिक ताण सोसावा लागला, त्यांना काम पाहावं लागलं दुसऱ्या ठिकाणी रोजंदारीचं असं. तर एकूण परिस्थिती पाहता हे जे सत्ताधारी आहेत की ज्यांनी याच्यापूर्वी नगराध्यक्ष पदाची आणि नगरसेवक पदाचे जे काही त्यांनी पदं भोगलेले आहेत की छोटे छोटे प्रश्न होते की जे त्यांनी सोडवलेले नाहीत. आणि माझं तर असं म्हणणं आहे की त्यांनी जाणीवपूर्वक ते सोडवलेले नाहीत. उदाहरणार्थ राहुरी फॅक्टरीचा एस टी स्टँडचा प्रश्न असेल, प्रसादनगर शौचालयाचा आणि तेथील जागा नावावर करून देण्याचा प्रश्न असेल, विरोधक मोठ्या आवेशात सांगतात की केंद्रात आमचं सरकार आहे, राज्यात आमचं सरकार आहे. अरे मग केंद्रात तुमचं राज्याचं सरकार आहे, राज्यात तुमचं सरकार आहे, तर हे प्रश्न तुम्ही का सोडवले नाहीत? आणि तुमचं जर असं म्हणणं असेल की चार वर्षापासून इथे प्रशासक काम पाहत होते, तर प्रशासकाकडे सुद्धा तुम्ही कोणत्या कामाबाबतीमध्ये पाठपुरावा केला आणि कोणते प्रश्न तुम्ही सोडवलेले आहेत? तर या गोष्टींचा ज्यावेळेस आम्ही निवडणुकीला उभा राहण्यापूर्वी जे या गोष्टीचा ज्यावेळेस सर्वे केला की एकंदरीत इथली लोकसंख्या किती आहे, महिला किती आहेत, पुरुष किती आहेत, त्यातले वेगवेगळ्या जाती धर्माचे किती आहेत, आणि या सगळ्या कॅल्क्युलेशनमध्ये आमच्या मित्रांनी आणि आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की आपण राहुरी फॅक्टरीतून एक उमेदवार जर दिला तर तो निश्चित निवडून येऊ शकतो. आणि त्या कारणावरून आम्ही उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला. आणि आपण पाहतच आहात की आज इथे मोठ्या संख्येने आमचे राहुरी फॅक्टरीतील सगळं प्रतिष्ठित लोक आणि मान्यवर मतदार लो-, लोक उभे उपस्थित आहेत की ज्यांनी एकमुखाने मला पाठिंबा देऊन निवडून आणण्याचा निर्धार घेतलेला आहे. आणि त्यांचा एकंदरीत सगळा निर्धार आणि त्यांचे आवेश पाहून आजच माझा विजय निश्चित झाला अशी सुद्धा एक खात्री वाटते.
येत्या वीस डिसेंबर रोजी जी देवळाली नगरपालिकेची निवडणूक होत आहे, या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या राहुरी फॅक्टरीचे बाळासाहेब पडागळे यांनी जी बैठक आयोजित केली आहे त्यामध्ये आमचे भीमतेज मित्र मंडळाचे सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा याचे सर्व सदस्य आणि देवळाली नगर परिषदेचे जे नगर प अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत ॲडव्होकेट प्रसाद रामकृष्ण सांगळे अनुक्रमांक पाच यांची गॅस सिलेंडर ही निशाणी आहे आणि या गॅस सिलेंडर वंचित बहुजन आघाडी या उमेदवाराला मी राहुरी फॅक्टरी शहरवासियांना नम्र आवाहन करतो की आम्ही वेळोवेळी आम्ही कामगारांचे मुलं आहोत आणि आम्ही कामगारांच्या ज्या व्यथा आहेत, ज्या स्ट्रगल कामगारांच्या बघितलेला आहे कारखान्याच्या कामगारांचा, तर तो इतर कुठल्याही प्रकारच्या उमेदवाराला त्याच्या झळा पोहोचलेल्या नाही आहेत. त्यामुळं आमची प्रामुख्याने जी मागणी आहे, जे कामगार कॉलनीतले कामगार असतील, त्यांचे मुलं असतील, त्यांच्या पत्नी असतील, यांना ज्या यातना दैनंदिन जीवनामध्ये भोगावं लागतात, आपल्या रस्त्याचा प्रश्न असतील, पाण्याचा प्रश्न असन, विजेचा प्रश्न असन, आरोग्याचा प्रश्न असन आणि शैक्षणिकदृष्ट्या आपण जर बघितलं तर सर्व राहुरी कॉलनी असन, त्याचबरोबर आपलं अंबिकानगर असन, प्रसादनगर असन, या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही आहे. आणि ज्या आपल्या मूलभूत गरजा असतात दैनंदिन, त्या देवळाली नगरपालिकेचे नगराध्यक्ष प्रत्येक वेळेस असल्या कारणाने इथं कुठल्याही प्रकारचं दुर्लक्ष केलं जातं आणि जे आत्ता जे उमेदवार देवळाली नगरपालिकेमधले ते सगळे सगळे सोयरे एकामेकाचे नातेवाईक आहेत आणि ते धनदांडगे आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारचं इथले जे आपले कामगार असतील, कष्टकरी असतील, यांचं कुठल्याही प्रकारचं देणं घेणं नाहीत. जे आपले उमेदवार आहेत यांनी इथल्या ज्या व्यथा आहेत त्या आपले हाल असतील, आपले कष्ट असतील जे कामगारांचे ते जवळून बघितलेले आहेत. त्यामुळं आमची सर्वांची अशी राहुरी फॅक्टरी शहरवासी असतील, देवळाली प्रवरातले नागरिक असतील, यांना विनंती करतो की हे प्रसाद जे सांगळे जे आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा राजकीय वारसा नाही आणि अशा प्रकारच्या उच्च शिक्षित उमेदवार आपल्याला लाभलेला आहे. हा कुठल्याही प्रकारचा सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला उमेदवार नाही. त्यामुळं आम्ही सर्व राहुरी फॅक्टरीतील कामगार असतील, कष्टकरी असतील, दीनदलित आदिवासी वंचित मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, जातीय सलोखा आपल्या राहुरी फॅक्टरीमध्ये जर अबाधित ठेवायचा असेल, कारण आपण बघितलं असेल मध्यंतरी आपल्या राहुरी फॅक्टरीमध्ये असेल, देवळाली प्रवरामध्ये असेल, जातीय सलोखा सुद्धा बिघडवण्याचं काम झालेलं आहे. त्यासाठी आम्ही प्रत्येक वेळेस कामगारांचे प्रश्न रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. ज्या कामगारांचे असतील, कष्टकऱ्यांचे असतील, रस्त्याचे प्रश्न रास्ता रोको उपोषण आंदोलन करून मार्गी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे इतर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा कुठलाही अनुभव नाही, त्यांनी कुठल्याही प्रकारचे आंदोलन केलेले नाहीत सामाजिक प्रश्नावर. त्यामुळं आमची प्रामुख्याने मागणी आहे की जो शिक्षित उमेदवार आहे, जो निर्भीडपणे आपले प्रश्न मांडू शकतो, अशाच उमेदवाराच्या पाठीशी उभा राहा आणि आपला जो मतदानाचा अधिकार आहे तो आमच्या नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार प्रसाद रामकृष्ण सांगळे यांची निशाणी गॅस सिलेंडर आहेत आणि प्रत्येक आपण प्रत्येकाने जर त्यांना एक फुली दिली तर निश्चित आपला विजयी सोपस्कर होणार आहेत आणि आपण निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.